धुळे ब्रेक. धुळे शहरातील देवपूर भागात राहणाऱ्या चंद्रमा संजय बैरागी नामक 20 वर्षीय तरुणीला सेक्स्टॉर्शन
बुधवारी सकाळी 7 वाजता प्रकाश पाटील घेऊन गेले. हा, मला
आम्हाला काही बोलू दिलं नाही.
प्रकरणात अटक करण्यात आली होती.
LCB बोलवलं, दिवसभर बसून ठेवलं.
सदर तरुणी ही पुरुषांना एकांतस्थळी बोलवून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून त्यांच्याकडून खंडणी वसूल करत असे.
मला संध्याकाळपर्यंत त्यांनी काही सांगितलं नाही. पूर्ण तयारी केली. त्याच्यानंतर कोर्ट संघाची माझ्याकडून सही घेऊन टाकली. हा, मी करत नव्हता, वाचू पण दिलं नाही, डायरेक्ट जबरदस्ती साईन घेतली.
या प्रकरणी एका शिक्षकाने केलेल्या तक्रारीवरून सदर मुलीवर कारवाई करण्यात आली होती.
त्याच्यानंतर मग ते सिव्हिलला घेऊन गेले. सिव्हिलला घेऊन गेल्यानंतर मग सिव्हिलला, सॉरी,
या मुलीची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली होती.
कोर्टला घेऊन गेले.
सदर मुलीने आज जिल्हा कारागृहात जेवणाच्या वेळी इतरांची नजर चुकवून बाहेर जात ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन तिने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे एक खळबळ उडाली आहे.
कोर्टातून तिची पीसी मागितली. पीसी मागितल्यानंतर आम्हाला तो भेटू देत नव्हते. मग कसं तरी आम्ही तिची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर मुलगी सांगत होती की मला प्रकाश पाटीलने मारलंय. मग मुलगी मुलगी बोलली की मी लेडीज आहे, मला लेडीज मारलं, मला जेंट्सने का मारलं म्हणे.
या प्रकरणी पुढील कारवाई पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे.
मग तेव्हा परत कोणी एक मॅडमने तिला मारलं. म्हणे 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 माझ्यावर
धुळे जिल्हा प्रतिनिधी समाधान बैसाणे.
तुझ्यावरती सगळे गुन्हे टाकतो म्हणे मी, असे बोलले ते. त्याच्यामुळे तिला जास्त डिप्रेशन मध्ये आणलं. हा. त्याच्यानंतर एका लेडीजने पण तिला आझादनगर पोलीस स्टेशनला मारलं. हा, आझादनगर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते, ती तारीख पण सांगतो मी तुम्हाला, ते कर्मचारी लोकांना लोक व्हिडिओ
तुमची मागणी काय आता? मागणी
फक्त तिच्यावर काय याने कलम लावून
तिच्यावर दबाव टाकला गेला सर.
सुटणार नाही, असं नाही, काय नाही. ती अल्पवयीन मुलगी
20 लाखाची मागणी केली प्रकाश पाटीलनं.
ना, मी कोशिश करत होती ना बाहेरून तिला सोडायला, मी सर्व करत होती तिच्यासाठी. मी काल पण आली, वकिलांनी मला तिचं ते काय तिची रिपोर्ट आला नाही आहे, या प्रकाश पाटीलची रिपोर्ट दिला नाही, तिचा आला, तिला धमकावलं. त्या दिवशी इथं कॅमेरे चेक करा तुम्ही. त्या दिवशी म्हणे तू जर जेवण करणार नाही, मी 8 दिवस ही रिपोर्ट देणार नाही तुला, आणि जे मागचे जेवढे गुन्हे आहे म्हणे दुसऱ्या पोरगीचे ते पण तुझ्यावर टाकतो म्हणे मी म्हणे. जे सर्व गुन्हे म्हणे सर्व मागचे जेवढे आहे, तेवढे ती दुसरी पोरी केलेले ते मी तुझ्या नावावर टाकतो म्हणे मी म्हणे. माझ्याकडे तुझे व्हिडिओ आहेत. मग ते व्हिडिओ मी मागत होती, ते व्हिडिओ दिले नाही ना मला प्रकाश पाटीलने. आता त्याला मला व्हिडिओ द्या मला, तेव्हा मी तुझ्याकडनं तू काय करायचं ते करते म्हणा. हा?